मंडळी, आज आपण एक वरणाचा प्रकार बघणार आहोत. आता कैरीचा सीझन आहे, आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार करतो, त्याची कोय राहते. त्या कोयीचं काय करायचं, तर त्यापासून आज आपण एक मस्त चवीचं वरण बघणार आहोत. या कैरीमुळं वरणाला मस्त चव येते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. हे बघा, आता नुकतीच मी कैरीची चटणी केली आणि ही कोय माझ्याकडे राहिली. आता ह्याच्यापासून आपण मस्त आमटी करू. आता यासाठी मी शिजवलेलं वरण, कोय, धने जिरे पूड किंवा गोडा मसाला घेऊ शकता, मेथी दाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये मेथी दाणे घालायचे. मेथी दाण्यामुळे वरणाला मस्त खमंग स्वाद येतो. आता कढीपत्ता घातलेला आहे, मस्त ताजी कढीपत्त्याची पानं इथं घातली. त्यानंतर यामध्ये हळद आणि हिंग घातलेला आहे. आता यामध्ये मी प्रथम थोडं पाणी घालते, नंतर गरज असेल तसं आपण पाणी वाढवू शकतो. आता ही जी कोय राहिली ती कोय यामध्ये घालूया. तसंच बाकीचे मसाले घालून घेऊ. इथं गोडा मसाला तुम्ही वापरू शकता, मी धने जिरे पूड घातलेली आहे. तसेच लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचे. इथं मी गूळ घेतलेला, एक मोठा चमचा गूळ घेतलेला आहे, तोही आपण ह्याच्यामध्ये घालू. आता या मिश्रणाला छान एक उकळी आली की शिजवलेलं वरण आहे ते याच्यामध्ये घालूया. आता वरण घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित उकळायचं आहे, म्हणजे कैरीचा आंबटपणा या वरणात छान उतरतो. मी तर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा आत्ताच घातलेली आहे. आता हे मिश्रण मी 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित उकळून घेणार आहे. बरं, कोयीला थोडासा गर आहे बरं का, म्हणजे जसं जसं वरण उतरेल त्यातला आंबटपणा वरणामध्ये उतरतो. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता इथं जर वरण तुम्हाला दाट वाटत असेल तर थोडंसं पाणी इथं वाढवू शकता. हे बघा, साधारण 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत. वरण छान उकळलेलं आहे आणि आपलं हे कैरीचं वरण तयार झालेलं आहे. कैरीच्या आंबटपणामुळे या वरणाचा स्वाद खूपच छान लागतो. खूप सुंदर असं हे वरण होतं आणि करायलाही फारसं अवघड नाहीये. त्यामुळे मंडळी, कैरीची एखादी रेसिपी केली की हे वरण नक्की करून बघा. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो.
ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.